माजलगाव तालुक्यात कायद्याला हरताळ फासला जातोय का? तहसीलदार आणि ग्रामीण पोलिसांच्या आशीर्वादाने शेलगाव थडी येथे अवैध वाळू उपसा सुरू असल्याचा गंभीर आरोप. माजलगाव तालुक्यातील शेलगाव थडी परिसरात राजरोसपणे अवैध वाळू उपसा सुरू आहे. दिवसा नाही तर रात्रीच्या अंधारात जेसीबी, ट्रॅक्टरच्या सहाय्याने नदी लुटली जाते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हा सगळा प्रकार तहसीलदार कार्यालय आणि ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आशीर्वादानेच सुरू आहे, कारण तक्रारी होऊनही कारवाई शून्य. प्रश्न असा आहे की जर प्रशासन निर्दोष असेल तर मग कारवाई का होत नाही? अवैध वाळू उपशामुळे वाळू माफियांचे धाडस वाढतच चालले आहे. साहेब, आम्ही तक्रार दिली पण कोणी ऐकत नाही. वाळू माफिया खुलेआम फिरतात. दुहेरी अवतरण चिन्ह. या संपूर्ण प्रकरणात तहसीलदार व ग्रामीण पोलिसांची भूमिका संशयास्पद बनली आहे. वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का, की हा प्रकार असाच सुरू राहणार? शेलगाव थडीतील अवैध वाळू उपसा नेमका कुणाच्या आशीर्वादाने? कायदा सर्वसामान्यांसाठीच आहे का? या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.